करतो, त्याला सजग करतो, त्याला सावध करतो, त्याला कुठे बसावं, त्याने काय बोलावं, त्याने काय खावं, त्याने कुठे झोपावं, त्याने कसे झोपावं, हे शिकवण धम्म माणसाला देतो. आणि जो ही शिकवण ग्रहण करतो तो खऱ्या अर्थाने माणूस बनण्याच्या प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी राहतो. म्हणून जो व्यसन करतो, जो व्यसनामध्ये आहे, त्याला माणूस म्हणता येत नाही, त्याला माणूस म्हणता येत नाही, त्याला माणूस म्हणता येत नाही. म्हणून धम्म बेहोशीतून बाहेर काढतो. जो व्यसन करतो तो माणूस होऊ शकत नाही. जेव्हा तो व्यसन करतो तेव्हा तो विसरतो का समोरचा प्राणी आहे का मनुष्य आहे. जेव्हा तो व्यसन करतो तो विसरतो की माझी आई आहे का बहीण आहे का भाऊ आहे का माझी पत्नी आहे का कोण आहे, तो विसरतो. त्याला नातं गोतं हे काहीही कळत नाही, कारण त्याच्यातलं माणूस पण ते दारू ते नशा त्याला काढून टाकते, त्याच्यात ते माणूस पण ठेवत नाही. जो त्या व्यसनातून विरहित असतो तो मनुष्य असतो, त्याला मनुष्य म्हणतात. आणि म्हणून अशा प्रकारे जो क्रोध मुक्त आहे, द्वेष मुक्त आहे, ईर्ष्या मुक्त आहे, अहंकार मुक्त आहे, जो कपटीपणापासून दूर आहे, जो स्वार्थीपणापासून लबाडीपणापासून दूर आहे, बुद्ध म्हणतात खऱ्या अर्थाने तो मनुष्य बनण्याच्या प्रक्रियेमध्ये चालत आहे आणि त्याला माणूस म्हणता येते, त्याला माणूस आपल्याला संबोधता येते. आणि म्हणून बुद्ध म्हणतात माझ्या धम्माचा पहिला जर उद्देश काही असेल तर माणसाला माणूस बनविणे, माणसाला मनुष्यत्व प्राप्त करून देणे. The Buddha and his Dhamma या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्याच खंडात लिहितात. त्यामध्ये बाबासाहेब म्हणतात की तथागत भगवान बुद्धाच्या धम्माचा केंद्रबिंदू काय आहे, तर पहिल्याच खंडात बाबासाहेब म्हणतात माणूस आणि माणसाचे माणसाशी असलेले जगातील माणुसकीचे नाते हाच माझ्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. वाचा, कधी घरी गेलात तर असेल तुमच्याकडे बुद्ध आणि धम्म ग्रंथ. पहिल्याच खंडात बाबासाहेब लिहितात, बुद्ध म्हणतात माझ्या धम्माचा केंद्रबिंदू काय आहे, तर माणूस आणि माणसाचे माणसाशी असलेले, माणसाशी देवाशी नाही, माणसाचे जनावराशी नाही, माणसाचे माणसाशी असलेले, आपलेच नाही जगातील माणुसकीचे नाते, माणुसकीचे नाते. भगवान बुद्धाला उगाच कोणी मानवतावादी बुद्ध म्हणत नाही, बुद्धाच्या धम्माला कोणी उगाच मानवतावादी धम्म म्हणत नाही, कारण या धम्माने माणसात माणूसपण निर्माण केलंय. माणसाला माणूस जोडण्याची प्रक्रिया बुद्धाचा धम्म शिकवितो.
माणसं घडवण्याचे हे यंत्र आहे. माणसामध्ये माणूसपण निर्माण करण्याचे यंत्र आहे. माणसात माणुसकी निर्माण करण्याची शिकवण या जगामध्ये फक्त भगवंताच्या धम्माने दिली. बाकी सारे अधर्म आहेत, कारण या प्रत्येक अधर्माने माणसातून माणूस बाजूला केला आहे. माणसा माणसामध्ये भेद केले, माणसा माणसात दऱ्या निर्माण केल्या, माणसापासून माणसं दूर नेले, माणसा माणसामध्ये फूट पाडल्या आणि अशा प्रकारे माणसा माणसामध्ये विघटन विघटन केले. ज्या या देशातली जी वर्णव्यवस्था आहे, या वर्णव्यवस्थेने या माणसा माणसामध्ये भेद केले. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, अतिशूद्र अशा प्रकारचे भेद भेद केले आणि एकावर अन्याय केला, एकाला न्याय दिला, एकाला जवळ केलं, एकाला दूर केलं, एकाला भरपूर दिलं, एकाचं छिनून घेतलं, एकावर पूर्णपणे त्याचं शोषण शोषण केलं आणि एक एक जण पूर्णपणे खाऊन टाम टुम डाम डुम झाले. अशा प्रकारे माणसा माणसात भेद करणारे या देशातले अनेक जाती, धर्म, वंश, पंथ, परंपरा आपण पाहिल्या. पण बुद्धाच्या धम्माची विचारधारा काय असेल तर माणसात माणूसपण निर्माण करण्याची आहे. एक नारा आहे, बुद्ध धम्म की क्या पहचान, मानव मानव एक समान. इथे माणूस कर्माने मोठा होतो, धर्माने नाही. इथे माणूस जन्माने मोठा होत नाही, आपल्या कर्तृत्व कार्याने होतो. इथे माणसाला महत्व दिलं, माणसाच्या माणुसकीला महत्व दिलं, माणसाच्या मानवतेला महत्व दिलं. म्हणून माणसाला माणूस बनवणे, माणसात माणुसकी निर्माण करणे, मानवता निर्माण करणे, दिसणारा नाही तर कृतिशील माणूस, तत्वशील माणूस, विचाराने युक्त असलेला, अंतकरणामध्ये आपल्या मनोपटलावरती धम्म आचरण पोटलेला माणूस निर्माण करण्याचा उद्देश भगवंताचा होता. जो अंगुलीमाल त्या ठिकाणी अमानुषपणे लोकांची हत्या करायचा, त्या अंगुलीमालाला त्या अमानुष हत्येपासून दूर नेऊन त्याच्या हृदयामध्ये करुणा, मैत्री आणि वात्सल्य निर्माण करणारा तथागतांचा विचार होता. ती आम्रपाली असेल, ती गणिका असेल, जी चारित्र्य कलंकित जीवन जगत होती, पण तिच्यामध्ये धम्माचं बीज पेरून त्याच्यामध्ये सुद्धा धर्म संवेग निर्माण करणारा भगवंताचा सिद्धांत होता. जरी तो अजातशत्रू कपटी आणि क्रूर होता, क्रूरपणे कपटीपणाने आपल्या स्वतःच्या वडिलांची हत्या केली, पण त्याच अजातशत्रूच्या मनामध्ये करुणा, प्रेम आणि वात्सल्य, पश्चातापाची भावना निर्माण करून बुद्ध शासन जिवंत करण्यासाठी त्याच्या हातूनच धम्मसंगीती भरवणारा आणि बुद्ध शासनाला आधार देणारा भगवंताचा विचार होता. जरी देवदत्ताने जीवनभर भगवंताच्या मध्ये कपटीपणाने, लबाडीपणाने आणि अहंकाराने जागा घेतली होती. भगवंताला तीन वेळा मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याच देवदत्ताच्या मनामध्ये भगवंताच्या प्रती श्रद्धा निर्माण करून, त्याच्याही मनामध्ये पश्चातापाची भावना निर्माण करून त्याला सुद्धा भगवंताच्या सत्याच्या न्यायाच्या मार्गावर आणणारा सुद्धा भगवंताचाच विचार होता. अशा एक ना अनेक लोकांना त्यांच्यातलं अमानुष वृत्ती काढून त्याला माणूस बनवणारा बुद्धाचा विचार होता. आणि म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, माझ्या धम्माचा जर पहिला उद्देश कोणता असेल तर माणसाला माणूस बनवणे आहे, माणसात माणूसपण निर्माण करणे आहे. आपण कधी कधी बघा सहजपणे बोलून जातो. एखादा माणूस जर तुम्हाला लबाड बोलत असेल, एखादी गोष्ट देतो म्हणून पुन्हा नाही देत असेल, किंवा सगळ्यासमोर म्हणतो की देतो, लिहून देतो, पुन्हा मी म्हणलोच नाही असा, आणि असा म्हणत असेल तर तुम्ही म्हणता, अरे काय माणूस की हाय का नाही, अरे माणसासारखा बोल, काय बोलू लागला तू. आपण जाहीरपणे त्याला म्हणतो, अरे काय माणूस की हाय का नाही तुझ्यामध्ये. त्याला आपण असं विचारतो, अरे माणसासारखा बोल, अरे माणसासारखा वाग. त्याला असं आपण आठवण करून देतो की तू माणूस आहे, तू माणूस आहेस, तू माणसासारखं बोललं पाहिजे, तू माणसासारखं वागलं पाहिजे, अरे तू इमानदारी ठेवली पाहिजे, तुझ्यात काय माणुसकी आहे का नाही. लय मारलं व माणसाचं मारणंच नव्ह, हे माणसाचं बोलणंच नव्ह, हे माणसाचं वागणंच नव्ह, म्हणते नुसतं जनावरासारखं वागायला लागलं का? तर आपण त्याला जाणीव करून देतो की याने माणसाची वृत्ती सोडली आहे. तीच आहे हिंसा करणारा, लबाड बोलणारा, खोटे बोलणारा, चोऱ्या करणारा, व्यसन करणारा, त्याला माणूस म्हणतच नाही आपण, मेला मुर्दा म्हणतो, ढोर, हे गाढवा, मूर्खा, हलकटा, कुत्र्या, डुकरा. हे बघा शब्द मी नाही म्हणत बापा, तुमचे शब्द तुम्हाला सांगतो ना, माणसं म्हणतोय आम्हाला बोलायले का तुम्ही नाही बापा, तुम्हाला बोलत नाही, तुम्ही म्हणता हे आपल्याच लेकरायला, आपल्या त्याला, ते लय डुक्कर आहे म्हणतात, ते लय गाढव आहे म्हणतात, ते लय हलकट आहे, ते लय कुत्र आहे म्हणतात. काय का आपण उपमा देतो, का देतो? कारण त्या व्यक्तीमध्ये तशी वृत्ती निर्माण झाली आहे आणि ती वृत्ती माणसातून निघून गेली पाहिजे. ही जनावराची वृत्ती जेव्हा माणसामध्ये येते तेव्हा माणूस दुःखी असतो, तेव्हा माणूस कष्टी असतो. म्हणून या दुःखीतातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर माणूस बनावं लागेल, आणि माणूस बनायचा असेल तर बुद्धाचा धम्मच तुम्हाला माणूस बनवू शकतो. कारण बुद्धाच्या धम्माचाच एक उद्देश असा आहे की माणसाला माणूस बनवणे. बघा 5 उद्देश आहेत, आता एक उद्देश झाला आणि एक तास झाला, आणि आपल्याकडे 4च घंटे आहेत. 4 उद्देश आणखी आहेत. ऐकायचे का? ऐकायचे का? का बंद करू? कोणा कोणाला ऐकायचे हात वर करा. ऐकायचे म्हणा साधू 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 साधू. प्रवचन संपवण्यासाठी का पुढचं ऐकायसाठी?
कशासाठी? ऐकायसाठी. झोपल्यावर कसं बापा? झोपायला का? गुंगी आली का गेली? अरे बापा, माणूस बनवायची मशीन आहे ना धम्म. माणूस बनायचा की नाही? माणूस बनायचा असेल तर ऐकावं लागेल. हे आता एक उद्देश झाला, चार उद्देश 10 मिनिटात सांगतो. शॉर्ट, एकदम शॉर्टकट. इथे म्हणू नका बनते शॉर्टकट, नाही तर कटकट आहे बरं का. पहा, शॉर्ट सांगतो. भगवान बुद्ध म्हणतात, माझ्या धम्माचा दुसरा उद्देश काय आहे? दुसरा उद्देश काय आहे? तर बुद्ध म्हणतात, माणसाच्या जीवनात शांतता प्रस्थापित करणे, मनुष्याच्या जीवनामध्ये शांती प्रस्थापित करणे हा माझ्या धम्माचा दुसरा उद्देश आहे. आता तुम्ही इथं बसले जेवढे काही, इमानदारीने सांगा, खरंच तुमच्या जीवनात शांती आहे का? ज्याच्या जीवनात खरोखर शांती असेल त्याने इमानदारीने हात वर. खरोखर शांती असेल त्या, खोटं खोटं बोलायचं नाही. बघा, हजारो लोक आहेत आणि 50-50 लोकांनी सुद्धा हात वर नाही, याचा अर्थ तुमच्या जीवनामध्ये अशांती आहे. आणि हे सत्य आहे. बुद्धाचा धम्म सत्यवादी आहे. सत्य माणसाने स्वीकारलं पाहिजे. माझ्या जीवनात शांती नाही. हो, तुमच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत नाही की तुमच्या जीवनात शांती आहे. ज्याने हात वर केले काय, त्याच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत नाही की त्याच्या जीवनामध्ये शांती आहे. आता काय करावं म्हणून कोणतरी करा म्हणून हात वर केला. मला नका सांगू, पण तुम्ही स्वतःला विचारा, ज्याने हात वर केला की खरंच तुम्ही शांत आहात का? एक कवी म्हणतो माहित आहे, दुःखाने विश्व सारे हे तुडुंब भरले आहे रे, व्याधी व्यथा जरा मरण तुझीच वाट पाही रे. दुःखाने विश्व सारे हे तुडुंब भरले आहे रे, व्याधी व्यथा जरा मरण तुझीच वाट पाही रे. जीवन प्रवासी मानवा विसावा शांतीचा हवा, मी सांगतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा, स्वतः तुम्ही अनुभवा. मी सांगतो म्हणून नाही, तुम्ही अनुभवा. काय तर तुम्हाला जीवनात शांती पाहिजे. जीवन प्रवासी मानवा विसावा शांतीचा हवा. आमच्या जीवनात आम्हाला कुठेतरी शांती पाहिजे. आणि या मंडपात तुम्ही येऊन बसलेत ना, तर शांती मिळवण्यासाठी बरं का. जी शांती तुम्हाला त्या 5 मजली बिल्डिंग मध्ये नाही, जी शांती तुम्हाला त्या साऱ्या वैभवात नाही, ती शांती तुम्हाला इथे प्राप्त करायची आहे. भगवंताच्या काळापासून राजे महाराजे सुद्धा जेव्हा भगवंताकडे जात, राजपाट सोडून भगवंताकडे जात होते. अहो खुद्द तथागत भगवान बुद्ध सुद्धा आपले सारे वैभव सोडून धम्माकडे वळाले, वैराग्य प्राप्त केले. काय कमी होते हो त्या सिद्धार्थ गौतमाला, सारे वैभव सोडून गेले वनाला, कारण त्या वैभवात त्याला कधी शांती मिळाली नाही. जीवन प्रवासी मानवा विसावा शांतीचा हवा. विसावा पाहिजे, विसावा. आता लोक विसावा देतात, पण कधी देतात हो? मुर्दा घेऊन जाताना गोवर्धन घाटाकडे म्हणतात विसावा द्या, विसावा. कधी हो? मेल्यानंतर मुर्दा घेऊन जाताना विसावा, म्हणजे त्याला कुठे वाटत ठेवतात, काहीतरी काहीतरी करतात तिथे. अरे मेल्यानंतर त्याला विसावा दिला का नाही त्याला काय माहित त्या मुर्द्याला. जिवंतपणी माणसाला विसावा पाहिजे हो, जिवंतपणी कुठेतरी माणसाला विसावता आलं पाहिजे. आणि धम्मासारखा विसावा तुम्हाला जगात कुठे मिळणार नाही. तुम्हाला शेवटी तुमच्या जीवनातला खरा विसावा हा तुम्हाला धम्माच्या चरणीच मिळेल, इथेच मिळेल. अजात शत्रू आयुष्यभर भगवंताचा विरोध करत राहिला देवदत्ताच्या नादी लागून, पण शेवटी त्याला शांती मिळतच नव्हती. परेशान होता, उद्विग्न होता, कशाने त्याला शांती मिळत नव्हती. तेव्हा जीवकाच्या माध्यमातून तो भगवंताकडे गेला त्याच वेळुवनामध्ये, आणि तिथे एवढी भयान शांतता होती, ती शांती सुद्धा त्याला बेजार करत होती. त्याच्या जीवनात शेवटी भगवंताने शांती आणली. तो देवदत्त सुद्धा असाच होता, अशांत, जीवनभर अशांत होता, बुद्धाचा विरोध करत करत. पण त्याला कळालं की बुद्धाशिवाय शांती नाही. तर शेवटी भगवंताच्या दर्शनासाठी शेवटच्या टोकापर्यंत तिथून जाऊन पोहोचला त्यांनी प्रयत्न केला, कारण धम्माशिवाय शांती नाही. मग बुद्ध काय म्हणतात, दुःखाने विश्व सारे हे तुडुंब भरले आहे रे, जिकडं पाहिजे तिकडं दुःखच दुःख. जिकडे पाहिल तिकडं अशांत आणि अशांतता. घरा घरात जाओ, नुसते भांडण, नुसते तंटे, नुसते वाद, नुसतं टेन्शन, प्रेशर. असं एक घर नाही त्या घरामध्ये बीपी शुगरचे पेशंट नाही. हे बीपी शुगर कशामुळे होते? टेन्शनमुळे होते हो. अटॅक कशामुळे येते? अटॅक कशाने येतोय? टेन्शनमुळे येतोय हो. बीपी कशाने वाढते? टेन्शन वाढते. चेहरा हे रूप कशाने जातंय? सौंदर्य कशाने जातंय? टेन्शन न जात. आणि टेन्शन कशाने येत आहे? भांडणाने येते. भांडण कशाने होतात? राग द्वेषामुळे येतात. आणि राग द्वेष कशामुळे होतो? तर अधर्मामुळे होते. अधर्म कशामुळे होतो? धर्माचा असलेला जीवनातला अभाव, त्याच्यामुळे अधर्माने आम्ही बघतो आणि त्यामुळे रागद्वेष करतो आणि म्हणून भांडण तंटे होतात आणि म्हणून घरामध्ये वादविवाद होतात आणि म्हणून ताण तणाव टेन्शन प्रेशर वाढत जाते. वय बापू बीपी आणि ये अटॅक, वाढ शुगर आणि खाय 3-3 4-4 हजाराच्या गोळ्या आणि होय बेजार सकाळी दुपारी संध्याकाळी. अशी अवस्था आमची आहे, कारण आमच्याकडे धम्माचा अभाव आहे. आणि ज्याच्या जीवनात धम्म आहे तिथे खरं मंगल आहे बरं का. म्हणतात ना, सागर मनाचा जिथे शुद्ध आहे तिथे बुद्ध आहे, तिथे बुद्ध आहे. जिथे अंतःकरण शुद्ध आहे. अरे कोणतं अंतःकरण शुद्ध आहे? ज्या अंतःकरणात द्वेष नाही, राग नाही, अहंकार नाही, मीपणा नाही, कपटीपणा नाही, स्वार्थीपणा नाही किंवा कोणत्याही प्रकारचा दळभद्रीपणा नाही, अशा प्रकारचं अंतःकरण जिथे स्वच्छंद आहे, जिथे प्रेम आहे, वात्सल्य आहे, आपुलकी आहे, माया आहे, ममत्व आहे, जिथे वात्सल्य आहे, जिथे अप्रमाद आहे, जिथे धम्माचं संवेग आहे, जिथे ज्या चित्तामध्ये धर्म बीज आहे, ज्या चित्तात ज्या मनात धम्माचं अंकुर फुललेलं आहे, अशाच मनामध्ये शांती प्रस्थापित होते, अशाच मनामध्ये बुद्ध प्रस्थापित होतात, अशाच मनामध्ये खऱ्या अर्थाने सुख विराजते. जिथे क्रोध आहे तिथे बुद्ध नाही, जिथे द्वेष आहे तिथे बुद्ध नाही, जिथे अहंकार आहे तिथे बुद्ध नाही. लक्षात ठेवा, तिथून जे तरंग निर्माण होतात ते तसेच जीवनामध्ये आमच्या विस्थापतात, तिथे कोणी जाणार नाही. लक्षात ठेवा. साधी गोष्ट बघा, उदाहरण सांगतो. तुमच्या बाजूला एखाद्या ठिकाणी तुम्ही जेव्हा आता कार्यक्रम आल्यानंतर जेव्हा तिथे कुठे तुम्ही बसता, तिथे जर एखाद्या कुत्र्याने माणसाने घाण केली असेल, विष्ठा असेल किंवा उलटी असेल किंवा खाल्लेलं खरकट टाकलेलं असेल किंवा अन्य काही घाण असेल, तर अशा घाण ठिकाणी तुम्ही बसाल का?
बसाल का? बाबा मुकेच बसले की काय घाणीवरच नाही ना? घाणीवर बसाल का? आता तुम्ही श्रोतापन्न आहात का? सकृदागामी, अनागामी, अरहंत, भिक्खू काहीतरी अवस्था आपल्याकडे आहेत का? मग आम्ही सर्वसामान्य आहोत, पण सर्वसामान्य असताना सुद्धा जिथे घाण आहे तिथे आम्ही बसत नाही. मग ज्या मनात घाण आहे तिथे बुद्ध कसे बसतील? ज्या मनात घाण आहे तिथे धम्म कसा बसेल? सांगा ना. अहो तुमचे सामान्य तुम्ही माणसं जिथे घाण आहे तिथे बसत नाही, मग तुमच्या मनात राग, द्वेष, ईर्ष्या, अहंकार, अंधश्रद्धा, कर्मकांडाची घाण असेल, कपटीपणाची, स्वार्थीपणाची घाण असेल, तर अशा अंतःकरणामध्ये बुद्ध बसेल का? बसेल का? अशा अंतःकरणात धम्म बसेल का? अरे ज्या डोक्यामध्ये, ज्या मेंदूमध्ये राग, द्वेष, दुर्भावना, ईर्ष्या, अहंकार आहे, त्या मनात, त्या डोक्यात धम्म बसेल का? कदापि नाही. आणि मग जिथे बुद्धच बसणार नाही, धम्मच बसणार नाही, तर जीवनात शांती येईल का? दुःख तुमचं हनन होईल का? तुम्ही दुःखातून बाहेर याल का? म्हणून लक्षात ठेवा, तुमच्या जीवनात अशांती का आहे? कारण तुमचं अंतःकरण अशुद्ध आहे, शुद्ध नाही आहे. म्हणून सागर मनाचा जिथे शुद्ध आहे तिथे बुद्ध आहे. म्हणून अंतःकरण शुद्ध करा. आणि अंतःकरण शुद्ध करण्याचं ही प्रक्रिया आहे. जिथे अंतःकरण शुद्ध झालं, निर्मळ झालं, तिथे माणसाला शांती मिळते. बघा, तुम्ही कोणत्याही जेव्हा विहारात जाता, गेल्याबरोबर तुमचं मन कसं होते? आनंदी होते, तुम्हाला शांती मिळते. काय मिळते? कारण ते विहार स्वच्छ असते, कारण तिथे भगवंताचं रूप असते, तिथे ध्यानाचे तरंग असतात, तिथे शांतीचे तरंग असतात, करुणा आणि मैत्रीचे तरंग तिथे असतात. तेच तरंग, ते वेव्स तुम्हाला शांती देतात. मग जर तुमच्या अंतःकरणात जर तुम्ही शुद्धता प्रस्थापित केली, तुमचंही अंतःकरण तुम्ही शुद्ध केलं, तुमचं अंतःकरण निर्मळ केलं, तुमचं अंतःकरण परिपूर्ण जर निर्मळ तुम्ही केलं, तर तुमच्या मनात सुद्धा तुम्हाला शांती मिळेल, समाधान मिळेल. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की तुमच्या जीवनातली घाण काढून.